पंतप्रधानांच्या दौऱ्याच्या पार्श्वभूमीवर प्रत्येक शासकीय यंत्रणेनं परस्परांमध्ये समन्वय ठेवावा असं आवाहन जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी केलं आहे.
देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी 19 जानेवारी रोजी सोलापूर जिल्हा दौऱ्यावर येत आहेत. हा दौरा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी प्रत्येक शासकीय विभागाला जबाबदारी देण्यात आलेली असून ही जबाबदारी परस्परात योग्य समन्वय ठेवून पार पाडावी असं आवाहन जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी केलं. जिल्हाधिकारी कार्यालयाच्या सभागृहात आयोजित पंतप्रधानांच्या दौऱ्याच्या अनुषंगानं पूर्वतयारी आढावा बैठकीत जिल्हाधिकारी आशीर्वाद बोलत होते. यावेळी जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी मनीषा आव्हाळे, पोलीस अधीक्षक शिरीष सरदेशपांडे, अप्पर जिल्हाधिकारी तुषार ठोंबरे, निवासी उपजिल्हाधिकारी दादासाहेब कांबळे, उपजिल्हाधिकारी महसूल अमृत नाटेकर, प्रांताधिकारी विठ्ठल उदमले, रेनगर फेडरेशनचे प्रवर्तक माजी आमदार नरसय्या आडम, चेअरमन नलिनी कलबुर्गी, सचिव युसुफ शेख, अक्कलकोटचे उपविभागीय पोलीस अधिकारी विलास यामावट, प्रादेशिक परिवहन अधिकारी अर्चना गायकवाड, बांधकाम विभागाचे कार्यकारी अभियंता दत्तात्रय गावडे यांच्यासह अन्य संबंधित अधिकारी उपस्थित होते.